या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. Ration दुकानात काढा आयुष्यमान भारत विमा कार्ड, केशरी शिधापत्रिकादारांना मिळणार पाच लाखांचे विमा संरक्षण. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील रेशन कार्डधारकांना रेशन दुकानात आयुष्यमान भारत विमा संरक्षण कार्ड काढण्यात येणार आहे, असे जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी सांगितले. केशरी कार्डधारकांना याचा लाभ होणार असून पाच लाखापर्यंतचे विमा संरक्षण प्रत्येक सदस्यांना मिळणार आहे. याचा लाभ घेण्यात यावा असे आवाहन करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या अंत्योदय व केशरी शिधापत्रिका धारकास कुटुंबास प्रतिवर्ष पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण, मोफत उपचार देण्यात येत आहे. यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलेल्या सूचनेनुसार जिल्ह्यात मोहीम सुरू करण्यात आली आहे. आयुष्यमान भारत योजनेतील सामान्यांची नोंदणी करण्याची सुविधा प्रत्येक रेशन दुकानात करण्यात आली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र या ठिकाणी नोंदणीची सोय उपलब्ध आहे. आयुष्यमान भारत योजनेतील लाभार्थ्यांना पुढील काळात आणखीन आरोग्याच्या सुविधा देण्याचा प्रयत्न होणार आहे. आयुष्यमान भारत योजनेतील पात्र लाभार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी रेशन दुकानात मोहीम सुरू करण्यात आली आहे. याशिवाय आरोग्य खात्यातील आरोग्य सेविका, आरोग्य सेवक व अंगणवाडी का सेविका हे देखील कार्ड काढण्यासाठी सहकार्य करणार आहेत. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.